महायुतीमधील दोन पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये संघर्ष, परस्पर विरोधी गुन्हा दाखल. NANDURBAR जिल्ह्यातील अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातील महायुतीत मोठा वाद निर्माण होऊन विकोपाला गेला आहे. अक्कलकुवा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार आमशा पाडवी यांच्या विरोधात महिलेनं विनयभंगासह मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. आमदार आमशा पाडवी यांचा मुलगा शंकर पाडवी आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घरात घुसून मारहाण केली आणि याबाबत पीडित महिलेनं अक्कलकुवा पोलीस ठाण्यात सुमारे नऊ ते दहा जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर आमदार पाडवी यांची मुलगी अंजू आमशा पाडवी यांनी देखील भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल केले आहेत. दोन्ही गटांनी परस्पर विरोधी गुन्हा दाखल केला असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी दिली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथे दोन गटात राजकीय वाद पेटला आहे आणि शिवसेनेचे नवनियुक्त आमदार आमशा पाडवी यांच्यावर महिलेनं विनयभंग आणि मारहाण केल्याचा आरोप करत ती थेट अक्कलकुवा पोलीस ठाण्यात पोहोचली आणि सदर पीडित महिला आणि तिचा भाऊ भाजपाचे कार्यकर्ते आहेत. पीडित महिलेचा भाऊ भाजपा पंचायत समिती सदस्य आहे. पीडित महिलेनं केलेल्या आरोपावरून आमदार आमशा पाडवी आणि त्यांचा मुलगा आणि कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार आमशा पाडवी यांची मुलगी अंजू पाडवी यांनीही अक्कलकुवा पोलीस ठाण्यात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख केरसिंग वसावे, भाजपा नेते नागेश पाडवी, भाजपा तालुका अध्यक्ष वळवी यांच्यासह पीडित महिला आणि तिच्या भावाच्या विरोधात अक्कलकुवा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे.
नमस्कार. काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर दोन गटामध्ये भांडण झाली आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये क्राईम नंबर चारशे चोवीस दोन हजार ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तेहतीस, एकोणऐंशी, चौहत्तर, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे एक्याण्णव, एकशे नब्बे, एकशे पंधरा, तीनशे बावन्न आणि तीनशे एकोणपन्नास, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीची three one R S prevention of ॲट्रॉसिटीची three one R S कलम असे असा गुन्हा दाखल करण्यात आला. नऊ लोकांविरुद्ध व इतर नऊ नोन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर समोरचे जे गट होता त्यांनीसुद्धा त्यांची एफ आय आर त्यांची कंप्लेंटवरून एफ आय आर क्रमांक चारशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस ही दाखल करण्यात आली. त्यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम चौहत्तर, एकोणऐंशी, एकशे पंधरा पोट कलम दोन, तीनशे बावन्न, तीनशे दहा पोट कलम पाच, कलम पन्नास, त्याचबरोबर <clears throat> prevention of atrocity against S C S T कायदा अंतर्गत थ्री वन आर एस कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला. त्यामध्ये एकूण बारा आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा यांच्याकडे सोपविण्यात आलेला आहे आणि तपास सध्या सुरू आहे.
Bureau report, S B N Marathi, Akkalkuwa.